नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण एकात्मिक पाठ्यपुस्तक बालभारती इयत्ता तिसरी भाग चार मराठी माध्यम या पुस्तकातील परिसर अभ्यास या विषयातील अवतीभोवती होणारे बदल याचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. पान नंबर आहे अठ्ठ्याऐंशी. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण अवतीभोवती होणारे बदल याचा स्वाध्याय अभ्यासू. हो, काय करावे बरे? आवळ्याच्या फोडी वाळवण्यासाठी दिवसभर ऊन मिळेल अशा ठिकाणी ठेवायच्या आहेत. तर तुम्ही कुठे ठेवाल? टेरेसवर ठेवू शकता, म्हणजे त्या ठिकाणी दिवसभर ऊन मिळते. ज्या ठिकाणी झाड, इमारत आडवी नसेल त्या अंगणात देखील फोडी वाळत घालू शकतो. आ जरा डोके चालवा. तुमची सावली अगदी लहान असते त्यावेळी सूर्य कोठे असतो? तर आपली सावली जेव्हा लहान असते त्यावेळी सूर्य आपल्या अर्थातच डोक्यावर असतो. चंद्राची कोर म्हणजे काय? अमावस्या संपल्यानंतर पहिल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी हळूहळू आकाशात चंद्र दिसू लागतो. तो अगदी एका कोरेप्रमाणे दिसतो, त्यामुळे त्याला चंद्राची कोर असे म्हणतात. म्हणजे अमावस्येनंतर हळूहळू प्रकाशित भाग आपल्याला दिसू लागतो. सुरुवातीला तो कोरेप्रमाणे दिसतो.
आता पुढचा प्रश्न, एका अमावस्येपासून पुढची अमावस्या किती दिवसांनी येते? तर पंधरा दिवसांनी येते.
पुढील प्रश्न, सकाळच्या वेळेस उमलणाऱ्या फुलांची यादी करा. सकाळी उमलणारी फुले म्हणजे जाई, जुई, मोगरा, गुलाब, चाफा इत्यादी. आता पुढील प्रश्न पाहू. निरीक्षण करून तक्ता पूर्ण करा. ज्या दिवशी आभाळात ढग नसतील अशा एखाद्या दिवशी शाळेजवळ मोकळ्या मैदानात जा. एखादा खांब, झाड, ध्वजस्तंभ अशी उंच वस्तू शोधा किंवा शाळेच्या पटांगणात एक खांब उभा करा. निरीक्षण करून पुढील तक्ता पूर्ण करा. तर तुम्ही ज्या दिवशी आभाळ निरभ्र असते, ढग नसतात, त्यावेळी तुम्ही एखादा खांब किंवा झाड, ध्वजस्तंभ या अशा उंच वस्तू शोधायचे आणि त्याचे निरीक्षण करायचे आणि तक्ता भरायचा आहे. तिथे दिनांक लिहायचे, कोणत्या तारखेचा तक्ता आहे याचे दिनांक लिहायचे. त्यानंतर वेळ, यामध्ये साडेआठ वाजता सावलीची लांबी, साडे साडेदहा वाजता सावलीची लांबी काय होती, बारा वाजता काय होती, दीड वाजता किती, साडेतीन वाजता किती, ही सावलीची लांबी तुम्ही प्रत्येक रकान्यात ते लिहायची आहे. तर दुसऱ्या रकान्यामध्ये आहे सावलीची दिशा. तर सावलीची दिशा कोणती होती, पूर्व होती की पश्चिम होती?
तर अर्थातच साडेआठ वाजता, सकाळी साडेआठ वाजता सावलीची दिशा ही पश्चिम असणार आहे. साडेदहा वाजता ही पश्चिमच असणार आहे, पश्चिम दिशा असेल. बारा वाजता सावलीची दिशा ही खाली, बरोबर आपल्या डोक्याच्या खाली. आणि दीड वाजता सावली पूर्वेकडे असेल. साडेतीन वाजता पण पूर्वेकडे असेल. अशा पद्धतीने सावली आपल्याला कळतील, पण सावलीची लांबी तुम्ही मोजायची आहे. या निरीक्षणातून तुम्हाला काय उलगडते तक्त्याच्या खाली तुम्ही लिहायचे. ई गाळलेले शब्द भरा. वटवाघूळ टिंबाटिंबा प्राणी आहे. वटवाघूळ निशाचर प्राणी आहे. ते रिकाम्या जागी निशाचर लिहिलेले आहे. दोन, पोट भरले की गाई म्हशी निवांत ठिकाणी बसून टिंबाटिंबा करू लागतात. तर काय करू लागतात? रवंथ करू लागतात. तर इथे रिकाम्या जागी आपण लिहिलेलं आहे. तीन, रात्र संपत आल्याची चाहूल टिंबाटिंबा लागते. रात्र संपत आल्याची चाहूल पक्ष्यांना लागते. इथे आपण पक्ष्यांना लिहिलेलं आहे. चार, सूर्य उगवला की ऊन टिंबाटिंबा असते. सूर्य उगवला की ऊन कसे असते? कोवळे असते, कोवळे. तर इथे रिकाम्या जागी आपण लिहिलेलं आहे ऊन कोवळे असते.
खालील प्रश्नांची उत्तरे द्या.
एक, सावल्या लांब कधी पडतात? तर आपल्याला माहीतच आहे, सावल्या सकाळी व संध्याकाळी लांब पडतात. इथे आपण लिहिलेलं आहे. दोन, आकाशात सूर्य डोक्यावर आला की सावल्या कशा होतात?
सूर्य डोक्यावर आला की सावल्या आखूड होतात, खूपच आखूड होतात.
तीन, अमावस्येच्या नंतर किती दिवस चंद्राचा आकार मोठा होत जातो? अमावस्येनंतर पंधरा दिवस चंद्राचा आकार मोठा होत जातो. चार, मधमाशा फुलापाशी कशासाठी येतात? तर मधमाशा फुलापाशी मकरंद गोळा करण्यासाठी येतात. समजलं बालमित्रांनो? चूक की बरोबर ते सांगा. एक, अमावस्येच्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही. बरोबर, चंद्र अमावस्येच्या दिवशी डोळ्यांना दिसत नाही. दोन, काही सजीव सूर्य मावळल्यावर अन्न शोधायला बाहेर पडतात. तर बरोबर आहे, निशाचर प्राणी. तीन, चंद्र त्रिकोणी दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. चंद्र कधीच त्रिकोणी दिसत नाही. चूक. भल्या पहाटेपासून पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो. बरोबर, पहाटेपासून पक्षी किलबिल किलबिल करू लागतात. पाच, सूर्य हळूहळू पूर्वेकडे सरकू लागतो. चूक. सूर्य हळूहळू पश्चिमेकडे सरकू लागतो. एका शब्दात सांगा. एक, दररोज चंद्राचे जे निरनिराळे आकार दिसतात ते.
त्याला चंद्राच्या कला असे म्हणतात. दोन, जे प्राणी दिवसा विश्रांती घेतात आणि अन्न शोधण्यासाठी रात्री बाहेर पडतात ते प्राणी म्हणजे निशाचर. तीन, ज्या दिवशी चंद्र गोल गरगरीत दिसतो त्या दिवसाला पौर्णिमा म्हणतात. ज्या दिवशी चंद्र डोळ्यांना दिसत नाही अमावस्या, त्या दिवशीला आपण अमावस्या म्हणतो. उपक्रम. रवंथ करणाऱ्या प्राण्यांची यादी करा, त्यांचे चित्र मिळवा आणि ती वहीत चिटकवा. तर रवंथ करणारे प्राणी कोणकोणते? गाई, म्हशी, बैल हे प्राणी रवंथ करणारे. त्यांची चित्रे मिळवायचे, ते वहीत चिटकवायचे, त्यांची माहिती लिहायची. चंद्राच्या कलाच्या प्रतिकृती कागदापासून तयार करा. तर इथे चित्रे दाखवलेले आहेत, त्याप्रमाणे चंद्राच्या ह्या कला आहेत. या कलाच्या प्रतिकृती तुम्ही कागदाच्या सहाय्याने दाखवायच्या आहेत, तयार करून प्रतिकृती दाखवायच्या आहेत. समजलं बालमित्रांनो? तर आज आपण एका शब्दात उत्तरे लिहा, चुकी बरोबर, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा, गाळलेले शब्द भरा हा स्वाध्याय सोडवला आहे, तो तुम्ही वहीत लिहायचा आहे.